शिवशंभो ज्येष्ठ नागरिक संघ सुतारवाडीच्या कार्यालयाचे उद्घाटन येरळ ग्रामपंचायतीचे सरपंच सुरेश जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी येरळ ग्रामपंचायतच्या उपसरपंच कविता तटकरे तसेच कार्यकर्ते, विविध परिसरातील ज्येष्ठ नागरिक, शिवशंभो ज्येष्ठ नागरिक संघ सुतारवाडीचे अध्यक्ष मनोहर साळवी, उपाध्यक्ष वामन शिंदे, कार्याध्यक्ष किरण लडगे, सचिव हरिश्चंद्र महाडिक, खजिनदार गोपीनाथ दळवी, सहखजिनदार रणजित शिर्के, महिला प्रतिनिधी कविता शिर्के, ज्येष्ठ सल्लागार प्रभावती देशमुख, हिशोब तपासणीस कृष्णा तटकरे तसेच विविध परिसरातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यावेळी सावरवाडी सुतारवाडी गावचे संजय मुंबरे हे भारत पेट्रोलियम मधून सेवानिवृत्त झाल्याबद्दल त्यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. शिवशंभो संस्थेचे अध्यक्ष मनोहर साळवी व सचिव हरिश्चंद्र महाडिक यांनी शिवशंभो ज्येष्ठ नागरिक संघ स्थापनेचा उद्देश स्पष्ट केला. यावेळी उपस्थित मान्यवरांचा शाळा, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सोनू बुवा पडवळ व माणिकराव सावंत यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शिवशंभो ज्येष्ठ नागरिक संघ सुतारवाडीचे कार्याध्यक्ष किरण लडगे यांनी उपस्थित मान्यवर व ज्येष्ठ नागरिक उपस्थित राहिल्याबद्दल आभार मानून कार्यक्रमाचे सांगता करण्यात आली.
देणार होतो, परंतु सरपंच आले, त्यांच्याकडे आम्ही अर्ज देतो साहेबांचा पण आणि सरपंचाचा. त्यांनी मात्र त्या स्वीकार करून आमच्या वास्तूसाठी प्रयत्न करावेत असे मी त्यांना विनंती करतो.
शूटिंग चालू, शूटिंग चालू, शूटिंग चालू, शूटिंग चालू.
या शिवशंभो ज्येष्ठ नागरिक संघाच्या उद्घाटन प्रसंगी साहेब येणार होते, परंतु साहेबांच्या कुटुंबामध्ये एक दुर्घट घटना घडली, त्यामुळे साहेब येऊ शकले नाहीत. त्यामुळे आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटन आपल्या येरळ ग्रामपंचायत सरपंच श्री सुरेश यादव यांच्या हस्ते संपन्न झाला. त्या कार्यक्रमात सर्व ज्येष्ठ नागरिक उपस्थित झाले, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो आणि पुढील कार्यक्रमाला शिवशंभो ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष श्री मनोहर साळवी आपले मनोगत व्यक्त करतील. त्यानंतर केरळ सरपंच यांचा सत्कार वसंत दळवी करतील.
आणि किरण शेट्टी कैची नेली नाही. दादा, लोखंड खुर्ची पुढे तिकडे आहे का?
बरोबर ते रातोरात इथे आले, खरोखर त्यांना पण धन्यवाद देतो आणि आजच्या कार्यक्रमाचा समारोप त्यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
मला काही जास्त बोलण्याची सवय नाही, त्यामुळे काही चुकलं तर माफ करा. हे नाही. आपल्या येरळ ग्रामपंचायतीचे सरपंच सुरेश शेठ आज या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला आले, त्याबद्दल मी त्यांचे मनस्य आभार मानतो. या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आपण सर्व मान्यवर आलात आणि कोणतीही गडबड न करता शांततेने सर्व कार्यक्रम पार पाडण्यात आपला मोठा सहभाग आहे, त्याबद्दल मी आपले फार मोठे आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ग्रामपंचायत येरळ सुतारवाडी आणि ज्येष्ठ नागरिक कार्यालयाचं उद्घाटन हे आपले सर्वांचे नेते तटकरे साहेब यांच्या हस्ते होणार होतं, परंतु काही कारणास्तव आघात असल्याने ते त्यांच्या हस्ते होऊ शकलं नाही, तरी ते आपल्यामध्ये नेहमीच आहेत असे समजून आज या कार्यक्रमाचं मला वेळ झाला, परंतु ठरल्याप्रमाणे या ज्येष्ठ नागरिकांनी या कार्यालयाचं उद्घाटन या ग्रामपंचायतीचे सरपंच एकमेव नागरिक सुरेश जाधव यांच्या हस्ते करून घेतलं. तसेच या भागातले सर्व ज्येष्ठ नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. आताच मी ऐकलं की महाडिक सरांनी सांगितलं की एका एकाने सभासद गावचे करा आणि वस्तुस्थिती खरी आहे. मी थोडासा लेट आलो. सोनाभाऊ होते त्यांच्या याच्यामध्ये म्हणाले अभिप्रायमध्ये की आम्ही कोलाडला ज्येष्ठ नागरिक होतो. मी कोलाडचा ज्येष्ठ नागरिक आहे, माझ्याकडे तो कार्ड पण आहे. परंतु कसं असतंय की आज आपल्या लोकांनी ही संघटना बांधायची ठरवलेली आहे आणि ही संघटना महत्वाची आहे. त्याच्यामध्ये कोणाला पगार नसतंय की कोणाला अनुदान नसतंय, परंतु उद्या आपल्यामध्ये कोणाचं काय ज्येष्ठ नागरिकाचं बरं वाईट किंवा काय आघात झाला तर हे ज्येष्ठ नागरिक धावून येऊन त्याला मदत करू शकतात. इथे कुठल्या शासनाचं काय अनुदान मिळणार नाही, तरी देखील आपण संघटित असलो तर आपल्याला भियायची गरज नाही. आणि आपले नेते ज्या दिवशी असतील त्या दिवशी ही संघटना जाऊन आपण त्याला सांगू शकतो. आज रोहामध्ये सुद्धा ज्येष्ठ नागरिक कार्यालय झालंय, कोलाडमध्ये होण्याच्या मार्गावर आहे. या विभागातनं सुद्धा आपण सर्वांनी संघटित राहिलो, उद्या आपणही नसू, परंतु आपल्या प्रयत्नाने जर झालं आणि आपले नेते त्याने जर केलं तर पुढे भावी पिढीला ते होईल ना. आता काय पुढे काय ज्येष्ठ नागरिक होणार नाही का, आपणच आहोत. आणि म्हणून मला जे काय या कार्यक्रमाला वेळ झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि हे कार्यक्रम घेतलं हे चांगलं आहे आणि याला आपण जसं छोटंसं रोप आहे याला मोठं कसं करायचं यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया. आणि मला जे काय दोन शब्द बोलायला संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि माझे विचार संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
8 वर्षाच्या पुढे त्यांच्यासाठी सरकारच्या ज्या योजना असतील त्या आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचप्रमाणे नेत्र चिकित्सा शिबिर, आरोग्य शिबिर या ज्या काही गोष्टी आहेत त्या आम्ही त्यांना पावसानंतर वेळोवेळी पोहोचवण्याचा प्रयत्न करू आणि त्यांच्या घरी त्यांना अजेंडा जाईल आणि सर्व जास्तीत जास्त त्यात सहभागी होतील असा आम्ही प्रयत्न करणार आहोत. पावसाच्या या खेळामुळे बऱ्याच जणांची गैरसोय झाली, त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो आणि काहींचा सत्कार झाला असेल ही भर आम्ही जेव्हा आपलं शिबिर असेल तेव्हा भरून काढू. जर कोणाला बोलण्याची इच्छा असेल सदस्यांपैकी किंवा ज्येष्ठ नागरिकांपैकी, कृपया त्यांनी समोर येऊन आपले दोन शब्द सांगावे.
बघूया कोण बोलताय.
एकूण या ज्येष्ठ नागरिक शिवशंभोचे अध्यक्ष मनोहर साळवी, उपाध्यक्ष वामन शिंदे, कार्याध्यक्ष किरण लाडगे, सचिव हरिश्चंद्र महाडिक, सहसचिव सदाशिव कोल्हे, खजिनदार गोपीनाथ दळवी, सहखजिनदार रणजित शिर्के, मुख्य सल्लागार संचालक सर्व सदस्य, त्याचप्रमाणे महिला प्रतिनिधी सौ कविता शिर्के, त्याचप्रमाणे प्रभावती देशमुख, आणखीन 7 सदस्य आहेत, त्यांची पण नावं नंतर कळविले जातील. शिवशंभो ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष मनोहर साळवी आपले मनोगत व्यक्त करतील.
नमस्कार मंडळी. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांनी देशाची घटना लिहिली, बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांना वंदन करून आज ज्येष्ठ नागरिक ही संस्था आयोजित केली होती, ते आज त्याची सभा चालू आहे. या सभेसाठी साहेब येणार होते, काही कारणास्तव अडचण आल्यामुळं आले नाही. त्याच्या ती अडचण आपण सरपंच यांच्या हस्ते दूर करून घेतली आहे. मंचावर बसलेले येरळ ग्रामपंचायतीचे सरपंच किरण लडगे, कोंडे, अन्यथा सगळे सभागृहातले ज्येष्ठ नागरिक.
अजिबात घेणार नाहीत यूट्यूबवाले, आडवा जा, हां सभा घेऊ दे ना.
ही संस्था ओपन कशी झाली?
मी शेतकरी सेवा संघाचा, कोलाड पूर्व शेतकरी सेवा संघाचा 2 वर्षे अध्यक्ष होतो आणि त्याचे सर्वस्व गोरखनाथ फुले हे होते. त्या काही कारणास्तव शेतकरी सेवा संघटनेच्या मी त्यांच्या इथे गेलो होतो आणि त्यांच्या कमिटीची मीटिंग चालली होती. तर सरांना मी म्हटलं, सर मी इथं पण आहे, ही संघटना कशी करायची, आम्हाला केलं तुमच्या संघटनेत सामील तर नाही म्हटले, तुमच्या विभागात तयार करा, तुम्ही पुढं व्हा. मग त्यांनी मला सल्ला दिला. मग मी त्या कामकाजाला तयार करायला सुरुवात केली. असे सगळे आपल्या 4 गावच्या पंचायतीमध्ये प्रत्येक गावात जाऊन सभासद तयार केले. असे सभासद 265 तयार झाले, अजून होणार आहे. आता यांचे आधार कार्ड जे आले ते 150 आलेले आहे, त्याच्या पुढे वाढ तयार होणार आहे. तरी सुद्धा मी तुम्ही पावसात आल्याबद्दल तुमचं मी ऋणी आहे आणि तिथंच थांबतो.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV news channel, सदैव आपल्यासोबत Raigad OV news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.